महाराष्ट्राच्या राजकारणात आज जे घडतंय ते निवडणुकीआधीचा फक्त गोंधळ नाही, तर मोठ्या भूकंपाची चाहूल आहे. होय मंडळी, राज्याच्या सत्तेत ज्यांनी भगदाड पाडलं, मुख्यमंत्री बदलले, संपूर्ण राजकारणाची दिशा बदलली, त्या एकनाथ शिंदेंनाच आज स्वतःच्या जागेचा धोका निर्माण झालाय. भाजप आणि शिंदे यांची जोडी राजकारणातील सर्वात मजबूत समजली जात होती. पण आता चालू घडामोडी पाहता एक प्रश्न सरळ सरळ लोकांच्या डोक्यात येतो. शिंदेंचा वापर झाला आणि आता भाजप त्यांना बाजूला सारायला सुरुवात करतेय का? त्याहून मोठा सवाल, शिंदे गटाचे मंत्री आणि आमदार एवढे बेचैन का झाले आहेत? महाराष्ट्राच्या आगामी राजकारणाचं चित्र फक्त आजच्या एका बातमीने बदलू शकतं आणि पुढचा सगळा खेळ ठरवणार आहे. मंडळी, महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांत जे घडतंय त्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवली आहे. शिंदे गटाने भाजपवर पूर्ण विश्वास ठेवून मोठा राजकीय निर्णय घेतला, पण आता परिस्थिती उलटी दिसू लागली आहे. एकनाथ शिंदे यांनी महाविकास आघाडी तोडून सत्ता घेतली. त्यांच्या मागे असलेल्या आमदारांनी तेव्हा फुल्ल आत्मविश्वास दाखवला, पण आज तेच आमदार आणि तेच मंत्री उघडपणे नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. कारण एकच, भाजपकडे सत्ता, निर्णय, अधिकार आणि नियंत्रण सर्व काही, आणि शिंदे गट सत्तेत असूनही निर्णयक्षम स्थितीत नाही. अधिकाऱ्यांच्या बदल्या, निधी वाटप, प्रशासकीय निर्णय, काहीच अधिकार शिंदे गटाच्या मंत्र्यांकडे नाहीत असे त्यांच्याच तोंडून येऊ लागले आहे. दुसरी मोठी हालचाल, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी खुल्या शब्दांत सांगितलं, पुढील काळात हजारो शिवसैनिक आणि नेते भाजपमध्ये प्रवेश करणार. याचा सरळ अर्थ भाजप एकामागोमाग एक शिंदे गटाचे गड कोसळवत चाललाय. अन्याय प्रवेश, कोंडी, फोडाफोडीच्या हालचाली, कल्याण, डोंबिवली, भांडेरे, नाशिक, जळगाव सगळीकडे शिंदेचे लोक भाजपमध्ये खेचले जात आहेत. इतकेच नाही, काही शिंदे गटाचे आमदार तर थेट फडणवीसांकडे गेले, पण तिथून उलट बोल मिळाल्याच्या बातम्यांमुळे त्यांच्या गटात अजूनच गोंधळ वाढला आहे. आता शिंदे समर्थकांचा प्रश्न अगदी थेट आहे, ज्यांना हरवून आपण सत्ता घेतली तेच विरोधक भाजपकडून पुन्हा मजबूत केले जात आहेत का? नाशिकमध्ये अद्वय हिरे, भांडेरेमध्ये प्रताप सरनाईक, जळगावमध्ये किशोर पाटील, हे सर्व उदाहरणं आता शिंदे गटासाठी मोठे सावधगिरीचे संकेत आहेत. या हालचालींमुळे स्वतः शिंदे गटातील काही आमदार आणि माजी मंत्री पुन्हा ठाकरे गटाच्या संपर्कात आल्याची चर्चा जोरात आहे, कारण त्यांनाही आता जाणवतंय, ज्यांचा डाव होता ते त्यांनीच आता वापरून घेतले. महाविकास आघाडी तयार करताना उद्धव ठाकरेंनी ज्या राजकीय हेतू वाचले ते आता हळूहळू सत्य ठरताना दिसत आहेत. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेत. भाजप, शिंदे, अजित पवार असे तिकडीचे समीकरणे बदलत आहेत. शेकडो पदाधिकारी आणि 6 आमदार मातोश्रीशी संपर्कात असल्याच्या चर्चा आहेत. म्हणूनच महाराष्ट्रात निवडणुकीच्या आधी आणि नंतर दोन्ही वेळा मोठा राजकीय भूकंप येण्याची शक्यता प्रचंड आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? भाजप शिंदे हे समीकरण टिकेल का की मोठी फूट पडेल? कमेंटमध्ये तुमचं मत जरूर सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.